Hello everyone, welcome to OO Academy. पहा, आदिवासी विकास भरती 2025 यामध्ये नाशिक विभाग यामध्ये जे काही STENOGRAPHER HIGHER GRADE यासाठी जी काही वॅकन्सी निघालेली होती त्याची आता गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये जे डिफरंट पोस्ट आहेत, जसं की ANM JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी आहे, लॅब टेक्निशियन, या सर्वांसाठी अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस जे आहे ते प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवर. आता पाहूयात आपण जे काही नाशिक विभागामधल्या हायर ग्रेड स्टेनोग्राफर याची जी रिझल्ट आलेला आहे किंवा गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. बघा, उच्च श्रेणी लघुलेखक या संवर्गातील लेखी परीक्षा IBPS ने कंडक्ट केली होती 16 जानेवारी 2025 रोजी आणि त्याचा जो काही गुणवत्ता यादी आहे म्हणजे 45% पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे विद्यार्थ्यांची जी यादी आहे ती IBPS द्वारे डिक्लेअर केली गेलेली आहे. आणि ही यादी तुम्हाला जर पाहायची असेल तर तुम्ही डाउनलोड करू शकताय www.tribal.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती. ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये पण प्रोव्हाइड केली जाईल. जर तुम्हाला तुमचं नाव गुणवत्ता यादीत आहे की नाही हे चेक करायचं असेल तर या लिंकवरती तुम्ही क्लिक करून ते चेक करू शकताय. आता पाहूयात आपण हे उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी जी काही गुणवत्ता यादी आलेली आहे पाहूयात त्यामध्ये किती स्टुडंट्स आहेत आणि किती स्टुडंट्सना जे काही आहेत तुमचे 45% म्हणजेच 120 पैकी 54 पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले जे स्टुडंट्स आहेत त्यांचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये असणार आहे. तर बघा, यामध्ये जे काही फर्स्ट नेम आहे ते गीतेश कुकाडे यांचं आहे. त्यांना 120 पैकी 96 मार्क्स जे आहेत ते मिळवलेले आहेत आणि ते टॉपर आहेत. बघा, तुमचे जे टॉपर आहेत त्यांना 96 मार्क्स मिळालेले आहेत 120 पैकी आणि 96 मार्क्स मिळवलेले दोन विद्यार्थी आहेत. गीतेश कुकाडे हे आहेत आणि दुसरे श्रेयस पाटील यांना देखील 96 मार्क्स मिळालेले आहेत. म्हणजे तुमचे जे टॉपर असणार आहेत ते 96 मार्क्सचे असणार आहेत आउट ऑफ 120. त्याच्यानंतर बघा, विवेक जेवाडे यांना 94 मार्क्स मिळालेले आहेत आउट ऑफ 120. त्यानंतर धनश्री माघारे आहेत, त्यांना देखील 94 मार्क्स मिळालेले आहेत. बरेच स्टुडंट असे सेम मार्क्स मिळवलेले देखील असणार आहेत या यादीमध्ये. त्यानंतर आहेत योगेश शिंदे यांना 92 मार्क्स आहेत आणि अबाउट 90 मार्क्स मिळवलेले पहा 13 स्टुडंट म्हणजे 13 स्टुडंट्स असे आहेत या यादीमध्ये ज्यांना 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत आणि 96 मार्क्सचा जो आहे तो तुमचा टॉपर आहे. त्यानंतर पहा, आपण पाहूयात की 80 अबव्ह मार्क्स मिळालेले किती स्टुडंट्स या यादीमध्ये आहेत आणि 80 मार्क्स मिळालेले बरेच स्टुडंट्स आहेत. बघा, 44 स्टुडंट आहेत 80 पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले या यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. त्यामध्ये आकाश नाईक आहेत, शारदा सकपाळ आहेत, ओमकार शिंदे आहेत, ज्ञानेश्वरी सासवडे, या सगळ्यांना जे आहेत 80 मार्क्स मिळालेले आहेत आणि 80 आणि 80 पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले जवळपास 44 स्टुडंट्सचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे. त्यानंतर पहा, 75 मार्क्स मिळवलेले स्टुडंट्स आपण बघूयात की 76 मार्क्सचे बरेचसे स्टुडंट्स आहेत. बघा, 76 मार्क्स मिळालेले विशाल व्यवहारे, प्रीतम बाळगे, योगेश वानखेडे, अरुण शिंदे अशी यांची नावं आहेत. 76 मार्क त्यांना मिळालेले आहेत 120 पैकी आणि हे बरेच स्टुडंट आहेत ज्यांना सेम मार्क म्हणजे 76 मार्क्स मिळालेले आहेत. आणि आपण पाहूयात 76 किंवा 76 पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले जवळपास 80 स्टुडंट्स या यादीमध्ये आहेत. आणि टोटल बघूयात आपण किती स्टुडंट्सचं जे आहे या निवड यादीमध्ये नाव, गुणवत्ता यादीमध्ये नाव आलेलं आहे. तर बघा, गुणवत्ता यादीमध्ये ही जी गुणवत्ता यादी डिक्लेअर होते ती टोटल मार्क्सच्या 54% म्हणजे सॉरी 45% म्हणजे 54 मार्कांपेक्षा जास्त मार्क्स असणारे जे स्टुडंट्स आहेत त्यांची यादी असणार आहे निवड यादी. आणि असे 237 स्टुडंट्स आहेत जे या निवड यादीमध्ये ज्यांचं नाव आलेलं आहे. पहा, जर तुमचं नाव आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही www.maharashtratribal.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही तुमचं नाव आहे की नाही या निवड यादीमध्ये हे चेक करू शकताय. आणखी अंतिम निवड यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली नाही, कट ऑफ डिक्लेअर झालेले नाहीयेत, पण 96 98 मार्क्सचे जे आहेत तुमचे टॉपर आहेत आणि त्या अकॉर्डिंगली ओपन कॅटेगरी चा जेवढा कट ऑफ लागेल त्यापेक्षा 5 to 6 marks कमी OBC category आणि SC ST चा त्यापेक्षा 2-3 मार्क्स कमी असा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. जसंच कट ऑफ बद्दल जशी इन्फॉर्मेशन मिळेल तशीच तुमच्यापर्यंत ती देखील पोहोचवण्यात येईल. आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जी अंतिम निवड यादी डिक्लेअर झालेली आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन, कट ऑफ आणि जे काही तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे ती मेरिट लिस्ट डिक्लेअर झाल्यानंतर त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. पहा, आणि अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि ANM JNMच्या बऱ्याचशा पोस्ट आरोग्य विभाग असेल, DMER असेल, एम्स असेल या सगळ्यामध्ये येतात. सो त्या रिगार्डिंग या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जो तुमचा अपडेटेड सिलेबस आहे तो कव्हर केला जातो आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केल्या जातात. आणि या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तरी देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण इन्फॉर्मेशन पाहिली की उच्च श्रेणी टंकलेखक जे आहेत त्यांची निवड यादी डिक्लेअर झालेली आहे, त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटत असेल तर तो शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.